आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने भुसावळ रेल्वे स्टेशन येथे भुसावळ येथील स्थानिक प्रश्नांचा आक्रोश मांडण्यासाठी व सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी यांच्या विरोधात उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे त्याच्या निषेधार्थ भारत बंदला पाठिंबा देऊन तसेच कलकत्ता येथील वैद्यकीय विद्यार्थिनी याच्यावरील बलात्कार व हत्येच्या निषेधार्थ व बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ नराधमांना फाशीची शिक्षा द्या, तसेच हिंदू मुस्लिमांमध्ये दंगलीची पेटवण्याच्या उद्देशाने रामगिरी महाराजांनी इस्लाम विरोधी केलेल्या वक्तव्याचा धिक्कारार्थ रामगिरी महाराजांना तातडीने अटक करा, तसेच बांगलादेश येथील हिंदूवरील अन्य अत्याचाराचा रिमोट करा, तसेच काश्मीरी पंडित ब्राह्मण यांना न्याय द्या, तसेच मराठा कोश, ओबीसी आक्रोश, धनगर आक्रोश, मुस्लिम आक्रोश, एस सी एस टी यांचा उपवर्गीकरणाचा व क्रिमिलियरचा आक्रोश, तसेच राजपूत व कोळी यांच्या मागण्या संदर्भात आणि दादर चैत्यभूमीचे नामांतर करा व खालील भुसावळ येथील स्थानिक प्रश्न संदर्भात आज आक्रोश तिरंगा रेल्वे आंदोलन भुसावळ रेल्वे स्टेशनवर दुपारी तीन वाजता सुरू करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आक्रमकपणे गगनभेदी घोषणा देऊन आज संपूर्ण भुसावळ रेल्वे स्टेशन परिसर दणाणून सोडला. तसेच सर्व आंदोलनकर्ते संविधान रक्षक सैनिक यांच्या.
आमदार संजय सावकारे राजीनामा दो. शांतिगिरी अशांतिगिरी महाराजला अटक झालीच पाहिजे. हिंदू मुस्लिम दंगलीची भाषा करणारा शांतिगिरी महाराजला अटक झालीच पाहिजे. हिंदू मुस्लिमांमध्ये तणाव वक्त निर्माण करणारा वक्तव्य करणारा शांतिगिरी महाराजला अटक झालीच पाहिजे. बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार नहीं चलेगा. बांग्लादेश.
चलेगा नहीं चलेगा, नहीं चलेगा. हिंदू मुस्लिम दंगे कराने वाले अशांति महाराज को अटक करो, अटक करो, अटक करो. हिंदू मुस्लिम में दंगे कराने वाले अशांति महाराज को अटक करो, अटक करो, अटक करो. रस्ते, पाणी, गटार, पाणी प्रश्न, रस्ते प्रश्न आमदार संजय सावकारे राजीनामा. रस्ते, पाणी, खड्डे प्रश्नी आमदार संजय सावकारे राजीनामा दो. एस सी एस टी का वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. एस सी एस टी का वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. एस सी एस टी का वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. ओबीसी, मराठा, धनगर आरक्षण लागू करो. ओबीसी, मराठा, धनगर, मुस्लिम आरक्षण लागू करो. ओबीसी, मराठा, धनगर, मुस्लिम आरक्षण लागू करो. रस्ते, खड्डे, पाणी प्रश्नी आमदार संजय सावकारे राजीनामा दो. रस्ते, खड्डे, पाणी प्रश्नी आमदार संजय सावकारे राजीनामा दो. दादर चैत्यभूमीचे नामांतर झालेच पाहिजे.
एस सी एस टी का वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. एस सी एस टी का वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
संविधान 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 संविधान
जिंदाबाद. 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 जिंदाबाद.
आज या ठिकाणी साहेब, आदरणीय निकाळजे साहेब, आपण या ठिकाणी वगैरे आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन जे आता आम्ही करणारच आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही R P F, G R P, police force, military लावा, परंतु रेल रोको आंदोलन करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आमदार संजय सावकारे यांनी या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये गणरायाचं आगमन होणार आहे. मागच्या वर्षी या ठिकाणी खड्ड्यामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. या वर्षी खड्डेमय रस्त्यात आमदार संजय सावकारेंच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी खड्डे हे जे आहेत, याच ठिकाणी पुन्हा गणरायाचं आगमन होणार आहे का, रस्ते तयार होणार आहेत की नाही, या मागणीसाठी पंधरा वर्षापासून आया बहिणींना पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी मिळत आहे आणि हा गढूळ पाणी या भुसावळ तालुक्याला मिळत आहे. परंतु आमदार संजय सावकारे हा आक्रोश या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी ऐकत नाही आहेत. भुसावळ नगरपालिका हद्दी बाहेरील जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, ते पाकिस्तानी आहेत का की बांगलादेशी आहेत? त्यांना आतापर्यंत त्यांचा जल आक्रोश, त्यांचा रस्ता आक्रोश, पाणी आक्रोश आतापर्यंत आमदार संजय सावकारेंनी ऐकलेला नाही आहे. भुसावळ बस स्टँड येथे घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आताही जाऊन तुम्ही बघू शकतात. त्या ठिकाणी जे आहे आतापर्यंत हा घाणीचं साम्राज्य दूर करण्यामध्ये आमदार संजय सावकारे या ठिकाणी नापास झालेले आहेत. शेतकरी मरतोय आणि नाकर्ते आमदार संजय सावकारे झोपतोय. रेल्वे कामगार, फॅक्टरी कामगार, दीपनगर कामगार यांचं जे खाजगीकरण होत आहे, यांचा आक्रोश या ठिकाणी आमदार संजय सावकारे नाकर्ते मांडणार आहेत का विधानसभेमध्ये? बांगलादेशमध्ये हिंदूंच्या अत्याचार प्रकरणी या ठिकाणी आमदार संजय सावकारे राजीनामा देणार आहेत का?
शांतिगिरी महाराज यांना शांतिगिरी हे नाव शोभत नाही, त्यांचं नाव आजपासून अशांतिगिरी महाराज आहे. कारण हिंदू मुस्लिमांमध्ये आणि पवित्र
रेल रोको करते रहेंगे, करते रहेंगे, करते रहेंगे। रेल रोको करके रहेंगे, करते रहेंगे, करते रहेंगे। रेल रोको करते रहेंगे, करते रहेंगे, करते रहेंगे। आमदार संजय सावकर के घर पे जाकर रहेंगे, आमदार संजय सावकर के घर पे जाकर रहेंगे, रेल रोको करके रहेंगे, रेल रोको करके रहेंगे। आमदार संजय सावकर के घर पे जाकर रहेंगे, आमदार संजय सावकर के घर रेल रोको करके रहेंगे, रेल रोको करके रहेंगे,
रामगिरी महाराज को फांसी दो, रामगिरी महाराज को
रेल रोको करके रहेंगे। आमदार संजय सावकर के घर पे जाकर
रामगिरी महाराज को अटक करो, रामगिरी महाराज को फांसी दो,
फांसी दो, फांसी दो।
रामगिरी महाराज को फांसी दो,
फांसी दो, फांसी दो।
रामगिरी महाराज को फांसी दो,
हमारी
हमारी मांगे पूरी करो।
राजीनामा दो।
हमारी मांगे पूरी करो,
हमारी मांगे पूरी करो,
खाली करो,
हमारी मांगे पूरी करो,
खुर्ची खाली करो,
रस्ते आणि खड्डे पाणी प्रश्न आमदार संजय सावकारे राजीनामा दो। रस्ते खड्डे आमदार संजय सावकर घर पे मोर्चा लेके जाके रहेंगे।
हमारी मांगे पूरी करो,
आमदार संजय सावकर घर पे मोर्चा लेके रहेंगे। आमदार संजय सावकर के घर पे। आज या ठिकाणी संविधान आर्मीतर्फे एस सी एस टीचं वर्गीकरण रोका आणि आमदार संजय सावकारे रस्ते, पाणी आणि पाणी प्रश्न रस्ते म्हणून या ठिकाणी
हमारी मांगे पूरी करो
फांसी दो, फांसी दो।